तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी सैनिकी शाळेत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन देशभक्तीच्या उत्साहात साजरा. सी वारणा विभाग शिक्षण मंडळ वारणानगर संचलित कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव अनुदानित तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी नवे पारगाव या सैनिकी शाळेत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात व दिमाखदार वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला वारणा शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्ही व्ही कारजिणी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सकाळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने आकर्षक परेड सादर केली. देशभक्तीपर गीत, देशभक्तीप्रधान नृत्य व देशाच्या बलिदानाची आठवण करून देणारे लघुनाट्य अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी शाळेचा परिसर दुमदुमून गेला. यावेळी बोलताना डॉक्टर कारजिणी यांनी विद्यार्थ्यांना देशसेवेचे महत्त्व पटवून सांगितले. त्यांनी सैनिकी शाळेतून घडणारे विद्यार्थी हे उद्याचे कर्तृत्ववान अधिकारी व आदर्श नागरिक होतील असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांनी दाखवलेली शिस्त, उत्साह व देशभक्तीची भावना यांनी परेड व सांस्कृतिक कार्यक्रम उत्तमरित्या पार पाडल्याबद्दल तसेच केलेल्या परिश्रमातून मिळालेल्या उत्कृष्ट कामगिरीचा विचार करून शाळेचे कमांडंटने विद्यार्थी यांना बक्षीस स्वरूपात सहकुशीने मिठाई वाटप केले. या कार्यक्रमाला शाळेचे कमांडंट माननीय आर बी पाटील, प्राचार्य श्री चंद्रकांत राजे व शिक्षक वर्ग, पालक, कर्मचारी व गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी जगदीश चिरके.